बरोबर, ही राजमुद्रा आहे. पण माझ्या दृष्टीतनं पाहिलं तर हे काय माहिती आहे? Is the logo of great and honest empire of Maratha. हा लोगो आहे, सांगावं लागत नाही आम्हाला. साडेतीनशे वर्ष होऊन गेली, आजही कुठले नुसते अष्टकोनी दिसले तरी आपण म्हणतो महाराजांची मुद्रा आहे. आणि ती मुद्रा आहे. आज अनेक मुद्रा, अनेक राजे होऊन गेले हो, पण मुद्रा कुणाच्या लक्षात येत नाहीये, कुणाची लक्षात ठेवलीच नाहीये कोणी. महाराजांची मुद्रा आहे की प्रतिपचंद्र लेखे वे वर्धेष्णूर विश्ववंदिता शाह सुनो हो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. The glory of this mudra of Shahaji son Shivaji will grow like the first day moon. It will be worshipped by the world and it will be shine only for the well-being of peoples. मुद्रा भद्राय राजते. माझ्या आयुष्यामध्ये माझं ध्येय काय असणार आहे, माझं स्वराज्य मला का उभं करायचंय, तर लोककल्याण हे सर्वात त्याच्यामध्ये सापडतं. म्हणून आज शिवाजी महाराजांची ही मुद्रा आकाशा एवढी मोठी होते, हिमालय एवढी उंच होते. का? कारण त्या अफजल खानाची मुद्रा सापडली आहे. अफजल खानाची मुद्रा आहे. फारसीमध्ये तो काय म्हणतोय, घर अर्ज कुनत दसी पहराला फजल फुजला व फजल अफजल, आज हर मुल्की बजाय तसबीहत आवाज आयत अफजल अफजल अफजल. जन्नतनी जर धरतीला विचारले ना की सर्वश्रेष्ठ माणसं आणि अफजल खान याच्यामध्ये सर्वश्रेष्ठ कोण असेल, तर जपमाळेच्या मनातनं आवाज येईल अफजल खान, अफजल खान, अफजल खान. अतिशय घमेंडी अहंकाराने ती बरबटलेली मुद्रा आपल्याला पाहायला मिळते. आणि शिवाजी महाराजांची ही मुद्रा आहे की मुद्रा भद्राय राजते. माझं हे राज्य लोककल्याणकारीसाठी, लोकांच्या कल्याणासाठी असणार आहे. माझं शहाजी शिवाजी राजे हे माझं एम्पायर नाहीये. शिवाजी शहाजी शिवाजी राजे भोसले हे माझं नाहीये. शिवाजी शहाजी भोसले सॉरी हे माझ्या एम्पायरचं माझ्या पाठीमागचा उद्देश नाही. माझा उद्देश आहे मुद्रा भद्राय राजते. चार प्रमुख स्तंभ आहेत त्याच्यामध्ये आपले. त्याच्यामध्ये माझा व्यापारी माझे सुरक्षित राहिला पाहिजेत. सामान्य जनतेला वाटलं पाहिजे हे माझं साम्राज्य आहे, माझं स्वराज्य आहे. स्त्रियांना इथं अभिमानाने आणि स्वाभिमानाने जगता आलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं की ह्या शेतकऱ्यांना वाटलं पाहिजे की हे स्वराज्य आपलं आहे. ही जी भावना आहे ही खूप महत्त्वाची आहे शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेमध्ये. आणि ती राजमुद्रा आजही आपल्याला दाखवून ठेवते की काय करायचंय आपल्या आयुष्यामध्ये. आपल्या कंपनी असते, त्या कंपनीचा आपण एक ब्रँड ठरवतो, त्याचा लोगो ठरवतो, पण त्या लोगोमध्ये काय असं लपलं असेल की ती ब्रँड व्हॅल्यू व्हायला पाहिजे. आलं लक्षात? आपली सिग्नेचर ऑटोग्राफमध्ये बदलली पाहिजे. त्याच्या पाठीमागचं तंत्र काय असणार आहे? ही लोगोच तुम्हाला सांगतात, हे महाराजांचा दृष्टिकोन किंवा ही राजमुद्रा सांगते की चांगली क्वालिटी, उत्तम प्रोडक्ट, उत्तम सर्व्हिस, चांगले आर्थिक व्यवहार, लोकांशी चांगलं सलोख्याने वागणं, नो फॉल्स कमिटमेंट, या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस तुम्ही पाळसाल, स्पेशली आपण, त्यावेळेस लक्षात ठेवायचं आपला ब्रँड व्हॅल्यू हळूहळू हळूहळू वाढत राहणार आहे. आणि हे सातत्याने होणं गरजेचं आहे. हे सातत्याने ज्यावेळेस होईल त्यावेळेस तुमच्यावर ट्रस्ट निर्माण होतो. आणि ज्यावेळेस ट्रस्ट निर्माण होतो त्यावेळेस तुम्हाला खाली तुमचं नाव टाकायची गरज नसते. ज्यावेळेस तुम्हाला आता मी शिंग सांगितलं शिवाजी महाराजांचं नाव कुठं नाही, तुम्ही लगेच सांगितलं राजमुद्रा आहे.
का तर तेवढा ट्रस्ट आहे त्याच्यावर. रिबॉक सारखी कंपनी कधी नाव लिहित नसते, नुसता मार्क टाकून जाते. ॲदिदास कधी नाव लिहित नाही, नुसतं मार्क टाकून जाते. ह्या कंपन्या काय आहेत, ह्या कंपन्यांनी स्वतःचे ब्रँड बनवलेले आहेत. मर्सिडीज कधी नाव टाकत नसतं, त्याचा ब्रँड झालेले आहेत. पण हे सातत्याने आहेत. मला वाटतं मराठा साम्राज्यामध्ये आपण जे काम करतोय, आपल्या लोकांनी काम करताना हा विषय लक्षात ठेवला पाहिजे की नो फॉल्स कमिटमेंट यार, नो चेक बाउन्सेस. लोकांना चांगला प्रोडक्ट देऊ, चांगलं देऊ. शिवाजी महाराजांचा प्रोडक्ट काय होता? स्वराज्य माझा प्रोडक्ट असणार आहे. आणि ही संकल्पना एवढी वाढत वाढत गेली, प्रचंड वाढत गेली की अख्खा महाराष्ट्र त्यांनी व्यापला. सुरुवात झाली छोट्याशा गावापासून, की एक गाव त्यांनी सुरुवात विकसित केलेलं आहे, एका गावाला त्यांनी ते सगळं लागू केलेलं आहे. आणि हे लागू केल्यानंतर शिवाजी महाराजांना त्या गावातल्या लोकांना असं वाटायला की असं स्वराज्य पाहिजे. मग शेजारच्या गावाकडे ही चळवळ गेलेली आहे, त्याचं पुढचं गाव त्यांना जॉईन होत गेले आणि ह्यातनं हळूहळू हळूहळू त्यांचा सर्व व्याप वाढत गेलेला आहे आणि त्यातनं ते स्वराज्य उभं राहिले. एका दिवशी मी उभा राहिलो आणि स्वराज्य उभं केलं असं होत नसतं. सातत्याने त्या स्वप्नांचा पाठलाग महाराजांनी केलेला आहे तिथे. आणि ह्या म्हणून ही प्रतिपचंद्र जी आहे याचा कायम लक्षात ठेवायचा आपले व्यवहार करताना की महाराजांच्या सारखा आपल्याला कमीत कमी ब्रँड बनवायचा आहे, त्याशिवाय पुढे आपल्याला जाता येणार नाही. हे छत्रपतींचा अर्थ विचार बऱ्याच लोकांना आहे ना माहीत नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे लढाया, मग घोडे, मग ते सगळ्या अफजल खान, शाहिस्ते खान, तिथंच आपण लटकतो. पण शिवाजी महाराजांना मी सांगितलं वयाच्या वय सव्वीस वर्षापर्यंत शिवाजी महाराजांनी काय केले, चोवीस वर्ष त्यांचे गेले सगळे, बाकीचे आपण इतिहास बघितला, पण सव्वीस वर्षात काय केले? सगळ्यात महत्त्वाचं अर्थ, अर्थकारण हे महत्त्वाचं आहे. शिवाजी महाराजांचे शब्द आहेत बरं हे. शाहिस्ते खान ज्या वेळेस पुण्यामध्ये अडकून पडला, पुण्या पुण्यामध्ये येऊन बसला होता, तीन वर्ष पुण्याचे जबरदस्त त्यांनी आक्रमण करून ते पुणे काबीज करून ठेवलं होतं. लाखभर सैनिक त्याच्या त्या पुण्याच्या आजूबाजूला पसरले होते सगळे. आणि या माध्यमातून त्यांनी सगळ्या आर्थिक नाड्या ह्या स्वराज्याच्या पूर्णपणे आवळल्या होत्या. सगळीकडे कर बंद झाले होते, शेती पूर्ण उद्ध्वस्त करायला लागली होती त्यांनी. आणि ह्यातनं शिवाजी महाराजांचं अर्थकारण पूर्ण ठप्प झालं होतं. स्वराज्य उभं करायचं म्हणल्यावर ते अर्थकारण खूप महत्त्वाचं असतं. आणि त्या सगळ्या घाटवाटा असतील, चौक्या पहारे असतील, हे तर शाहिस्ते खानाने पूर्णपणे आपलं स्वतःचं एक ॲडमिनिस्ट्रेशन तिथं बसवलं होतं. त्यावेळेस शिवाजी महाराजांनी आपले सर्व लोक राजगडावर बोलवले होते आणि राजगडाच्या सदरेवर शिवाजी महाराजांनी खूप सुंदर एक असं तिथं भाषण दिलेलं आहे. त्यांचे अर्थमंत्री समोर उपस्थित आहेत, त्यांचे सर्व अष्टप्रधान मंडळ उपस्थित आहेत. त्यावेळी शिवाजी महाराजांनी हा अर्थविचार दिलेला आहे की कुलम शीलम वयोविद्या पौरुषतम सत्यवादित्व गुणनताच्च गांभीर्य मथार्थ देव प्रजाहितम. कुल, शील, वय, विद्या, पौरुषतम, सत्यवादित्व, गुणत्व, गांभीर्यत्व हे केवळ पैशाने प्राप्त होत होते. ज्याला प्रचंड राज्य उभं करायचंय त्याला प्रचंड सैन्यबळाची गरज असते, ज्याला प्रचंड सैन्यबळाची गरज आहे त्याला प्रचंड द्रव्यबळाची गरज आहे. द्रव्यहीन माणूस जिवंत असून नसल्यासारखा असतो, तो आपल्या देव, देश, धर्म याचं रक्षण करण्यासाठी दुबळा ठरतो. त्यामुळे ज्याप्रमाणे पृथ्वीराजाने पृथ्वी पिळून दूध काढले, तद्वत हा शिवाजी राजा सर्व प्रांतातील पैसा ह्या स्वराज्यात आणेल आणि ह्या स्वराज्याचं सुराज्य करेल. हे शिवाजी महाराजांचे प्रश्न म्हणजे आज तिथं त्यांनी सांगितलेले पूर्ण.
हे अर्थकारण बऱ्याच जणांना आपल्याला समजत नाही, कारण अर्थकारणाकडे बघितलं की बरेच जण म्हणतात आला पैसा कमवायला. अहो, अर्थ हा पुरुषार्थाचा चौथा स्तंभ आहे आपल्या. अर्थ, कर्म, काम आणि मोक्ष असं म्हणलं जातं. यातला चौथा.